विरोधकांनंतर सत्ताधाऱ्यांकडनं सुद्धा मतदार यादी संदर्भात आरोप आता होऊ लागले. पालघर नगर परिषद हद्दीमध्ये नगरविकास विभाग दबाव टाकून मतदार यादी तयार करत असल्याचा आरोप भाजपकडनं पत्रकार परिषद घेत करण्यात आलाय. भाजपचे पालघरचे पदाधिकारी अशोक अंभुरे यांनी पत्रकार परिषद घेत शिवसेनेसह नगर विकास विभागावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केले. त्यामुळे या मुद्द्यावरनं आता शिवसेना आणि भाजप या मित्रपक्षांमध्येच पालघरमध्ये जुंपल्याचं दिसतंय.
मतदार यादीवरून शिवसेना आणि भारतीय जनता पक्षात जुंपली. पालघरच्या स्थानिक नेत्यांमध्ये कोल्ड वॉर. ठाकरेंच्या शिवसेनेचेही महायुतीवर आरोप. पालघर नगर परिषद हद्दीतील मतदार यादीवरून आता शिवसेना आणि भाजपमध्येच वाद झाल्याचं समोर आलंय. मतदार यादी तयार करताना नगरविकास विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मुख्याधिकाऱ्यांवर दबाव टाकला जात असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष अशोक अंभुरे यांनी केला. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत थेट राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावरच आरोप केले. Eknath Shinde पालघर नगर परिषदेच्या प्रशासनावर दबाव टाकत असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षानं केला आहे.
बेकायदेशीररित्या ज्यांचे पुरावे नसताना बदल करून जी सप्लिमेंटरी यादी वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्रेशर करून जे करण्याचा घाट घातलेला आहे शिवसेना शिंदे गटाच्या लोकांनी, त्याला आमचा आक्षेप असून आम्ही त्याबाबत संदर्भात तसं सन्मान्य कलेक्टर मॅडम यांच्याकडे आम्ही तसं आक्षेपपत्र दिलेलं आहे.
भाजपनं केलेल्या आरोपांना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी जशास तसं उत्तर दिलं असून mahayuti सक्षम असताना आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी कोणीतरी पत्रकार परिषद घेऊन शिंदे साहेबांवर आरोप करतोय हे भाजपला मान्य आहे का किंवा भाजपची ही अधिकृत भूमिका आहे का, असा सवाल संखे यांनी उपस्थित केला आहे.
मुळात आम्ही या वक्तव्याचा निषेध करतो. आज शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. जे काही मतदारांमध्ये प्रभाव टाकण्याकरता शिवसेना उपयोग करते असा काहीतरी हास्यास्पद आरोप करून पत्रकार परिषद घेण्याचा केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. मुळात ही पत्रकार परिषद घेण्याचा अधिकार त्यांना आहे का आणि ही भूमिका भाजपाची अधिकृत आहे का शिंदे साहेबांचं नाव घेऊन बोलण्याची, ही समजणं गरजेचं आहे.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आम्हाला सूचना दिल्यास महानगरपालिकेत महापौर, नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष आणि जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष हे महायुतीचेच होतील असं रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. मात्र अशातच स्थानिक पातळीवर शिवसेना आणि भाजप या दोघांमध्ये आता कलगीतुरा सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
आमचे नेते देवेंद्रजींनी आम्हाला सांगितलं आहे, त्यामुळे आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना जे काही समजायला पाहिजे ते आम्हाला समजलं आहे. त्यामुळे आम्ही त्या त्या ठिकाणी काय निर्णय घ्यावे, कशा पद्धतीने निर्णय घ्यावे, असं सगळेच्या सगळं जे आहे ते समजदारपणे कोणालाही कळणार नाही आणि विशेष करून पत्रकारांना कळणार नाही याची दखल घेत या सगळ्या गोष्टी करतो.
पालघर नगर परिषदेमध्ये साधारणतः 8000 बोगस मतदार असून हे मतदार कोणाच्या पथ्यावर पडतील यातून शिवसेना आणि भाजपमध्ये वाद असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उत्तम पिंपळे यांनी केला आहे. मागील नगरसेवकांना या बोगस मतदारांबद्दल सर्व माहिती होती, मात्र ते आपल्याच पथ्यावर पडत असल्यानं या दोन्ही सत्तेतील पक्षांनी दुर्लक्ष केलं. आता त्यावरूनच त्यांचे वाद सुरू झाल्याचं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचे उपनेते उत्तम पिंपळे यांनी म्हटलेलं आहे.
बोगस मतदारासंदर्भात जो वाद चालू आहे हा 2000 सुरुवात त्याची 2019 पासून सुरुवात आहे. तर आता त्याच्या त्या कलगीतुरामध्ये बोगस नाव कोणाची आहेत, म्हणजे मागच्या वेळेला 5000 वोटिंग होती, आता ती 3-1 हजाराने वाढ झाली असण्याची शक्यता आहे. म्हणजे 8000 जी बोगस नावं आहेत या मतदार यादीमध्ये, मग ते मतदान कोणाच्या पथ्याशी पडेल ह्याच्यावरनं त्यांचा तो वाद चालू आहे.
राज्यातील नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुका जाहीर झाल्यात. आचारसंहिताही लागू झाली आहे. सर्व पक्ष आता आपापली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करताय. राज्य पातळीवर महायुतीमधील घटक पक्ष जरी एकत्र असले तरी स्थानिक राजकारणात महायुतीची समीकरणं जुळत नाहीये, हेच या वादातून अधोरेखित झालंय. प्रवीण बाबरे, lokshahi marathi, Palghar.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.